आरोग्याचं मॉडर्न युग.
वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेक उपचार पद्धती विकसित होत असताना रोगाच्या मुळावर इलाज आणि पर्सन ॲज अ होल या मूळ तत्वांमुळे होमिओपॅथी आज आपलं स्थान भक्कमपणे टिकून आहे. त्याचबरोबर होमिओपॅथीबद्दल मोठ्या प्रमाणात होत असलेल्या जनजागृतीमुळे सर्वसामान्यांपासून ते अतिश्रीमंतांपर्यंत सर्व वर्गातील लोक आज होमिओपॅथीकडे वळत आहेत. जगभरामध्ये आज होमिओपॅथी क्षेत्रात तज्ज्ञ संशोधक आपल्या संशोधन आणि अनुभवाद्वारे एकीकडे अनेक दुर्धर व्याधीतून असंख्य रुग्णांना रोगमुक्त करून त्यांना सामान्य आणि आरोग्यपूर्ण आयुष्य जगण्यात मदत करत आहेत, तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणात होमिओपॅथीबद्दल जनजागृतीही करत आहेत. होमिओपॅथी विश्वातील असंच एक व्यक्तिमत्व मॉडर्न होमिओपॅथीचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विजयकुमार माने. दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणं, त्यांना रोगमुक्त करून एक आनंदी आणि सामान्य आयुष्य प्राप्त करून देणं हेच ध्येय बाळगून गेली बावीस वर्ष अथक संशोधन आणि रुग्णांवर यशस्वी उपचार करत आहेत. डॉक्टर विजयकुमार माने यांनी आपल्या वैद्यकीय कार्याची सुरुवात व्याख्याते म्हणजेच लेक्चरर म्हणून केली. त्यासोबतच पारंपरिक उपचार पद्धतीने दुर्धर मानलेल्या विविध जीवघेण्या आजारांवर अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून मॉडर्न होमिओपॅथीची क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट ही अत्यंत साधी आणि सोपी परंतु दुर्धर व्याधींपासून मुक्ती देणारी उपचार पद्धती निर्माण झाली. बावीस वर्षांपूर्वी कोल्हापूरमध्ये लावलेल्या रोपाचा आज महाराष्ट्र, गोवासह बारा क्लिनिक्समधून देश विदेशातील रुग्णांना लाभ होत आहे. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटची निर्मिती डॉक्टर विजयकुमार माने यांच्या अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून झालेली आहे आणि उत्तरोत्तर त्यामध्ये नवीन संशोधन प्रक्रिया सुरू असते. Cancer, kidney failure, liver cirrhosis, मधुमेह, अस्थमा, अस्थिरोग या आणि इतर अनेक दुर्धर आजारांवरील डॉक्टर विजयकुमार माने यांचं संशोधन आणि त्या संशोधनावर आधारित औषधांची निर्मिती मॉडर्न होमिओपॅथीमध्ये होत असते. रुग्णांना सहजपणे घेता येतील अशी औषधांची किट, लिक्विड आणि ग्लोब्युल्स निर्मिली जातात आणि ती हाताळण्यासही अत्यंत सोपी असतात.
नमस्कार, मी डॉक्टर मृण्मयी आरोग्याचं मॉडर्न युगमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. हल्लीचं जग वेगवान झालंय, विज्ञान तंत्रज्ञानाची प्रगती होतीये, तशीच वैद्यकशास्त्रातही प्रगती होतीये. हल्लीच्या मॉडर्न युगातली मॉडर्न उपचार पद्धती म्हणजेच मॉडर्न होमिओपॅथी. मॉडर्न होमिओपॅथीमध्ये Liver Cirrhosis सारख्या दुर्धर आजारासाठी काय उपचार पद्धती आहेत जाणून घेणार आहोत आजच्या कार्यक्रमातून. याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या बरोबर आहेत मॉडर्न होमिओपॅथीचे सीईओ डॉक्टर विजय कुमार माने. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत करते. सर, जेव्हा आपण Liver Cirrhosis बद्दल बोलतो, एका दुर्धर आजाराविषयी बोलतो, तेव्हा Liver Cirrhosis म्हणजे काय यकृतामध्ये बदल होतात की जेणेकरून पेशंट हा अतिशय दुर्धर आजाराने ग्रासलेला असतो, कधी कधी हॉस्पिटलाइज देखील व्हावं लागतं?
लिव्हरच्या आजारामध्ये Liver Cirrhosis हा प्रमुख आजार आहे. लिव्हर सिरोसिसमध्ये आपण अगोदर पण त्याच्याविषयी बोललो आहे की लिव्हरचा नॉर्मल टिश्यूचं रूपांतर हे स्कार टिश्यूमध्ये होतं आहे, त्याच्यापासून लिव्हर फायब्रोसिस तयार होतं आहे आणि फायब्रोसिस नंतर Liver Cirrhosis होतं आहे.
हो हम्म ओके.
म्हणजे लिव्हरचे जे नॉर्मल काम करणारे, नॉर्मल फंक्शनिंग करणारे जे सेल्स आहेत ते डेड होतात.
अच्छा,
हां, आणि जवळपास सत्तर टक्के लिव्हर खराब झाल्यानंतर, Liver Cirrhosis झाल्यानंतर लिव्हरच्या आजाराची लक्षणं दिसायला लागतात.
बरं,
त्यावेळेला त्याला Liver Cirrhosis असं डायग्नोसिस केलं जातं.
बरोबर. तुम्ही म्हणता की ते जे लिव्हरचे जे सेल्स असतात ते पूर्णपणे डेड झालेले असतात. मग ह्यानंतर तुम्ही जी लक्षणं दिसतात ती त्यानंतर दिसायला लागतात की आधीपासूनच दिसतात?
हां, लिव्हरचा आजार असा आहे की जो पेशंटला गाफील ठेवतो.
हां,
सत्तर टक्के लिव्हर खराब होईपर्यंत पेशंटला समजूनच येत नाही की त्याचं लिव्हर खराब झालेलं आहे.
अच्छा.
म्हणजे ज्या वेळेला लक्षणं दिसून येतात त्यावेळेला समजायला पाहिजे आपण की त्या पेशंटचं लिव्हर सत्तर टक्के खराब झालेलं आहे, म्हणजेच त्याला लिव्हर सिरोसिसचा आजार झालेला आहे आणि त्यानुसार मग त्याला लक्षणं दिसायला लागतात.
हम्म
लक्षणांमध्ये प्रामुख्याने कावीळ होणं, सगळं अंग पिवळं पडणं, अंगाला खाज सुटणं बिलिरुबिन लेवल वाढल्यामुळं, अंगाला सूज येणं, प्रामुख्यानं पोटाला, पायांना, चेहऱ्याला सूज येणं, पोटामध्ये पाणी होणं, त्या अनुषंगानं निर्माण होणारं लक्षण म्हणजे दम लागणं, पोटाचा आकार मोठा होणं, पोटावर काळे डाग पडणं, त्याला कॅप्यूट मेड्युसी असं म्हटलं जातात.
हम्म हम्म बर.
रक्तवाहिन्या प्रसरण पावतात, लहान लहान रक्तवाहिन्या, आर्टेरिओल्स आणि वेन्युअल्स, आणि त्यामुळं पोटावर काळे डाग पडणं, प्लेटलेट कमी झाल्यामुळं पण अंगावर लहान लहान असे डाग पडणं.
अच्छा. हम्म हम्म
त्यानंतर आणखी एक महत्त्वाचं लक्षण ते म्हणजे पूर्ण शरीर काळं पडणं.
बरं.
म्हणजे Liver Cirrhosis ज्यावेळेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते त्यावेळेला पेशंट जर गोऱ्या रंगाचा असेल तर तो काळ्या रंगाचा होऊन जातो, इतक्या प्रमाणामध्ये त्याच्या त्वचेचा रंग बदलतो.
हम्म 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 बरं. हम्म
वारंवार ताप येणं, संडासला पातळ लागणं, संडासमधनं रक्त पडणं, उलटीमधनं रक्त पडणं, मूळव्याध होणं, पेशंटला हिमोराइड्स पण व्हायला लागतात.
अच्छा. हां हां.
ही लक्षणं प्रामुख्यानं Liver Cirrhosis च्या लेट स्टेजेसमध्ये दिसून येतात.
हं. बरोबर आहे. सर, तुम्ही म्हणालात की सत्तर टक्के पेशी ह्या मृत पावलेल्या असतात, पण जेव्हा आपण ट्रीटमेंट घेतो तेव्हा मग ह्या पेशींचं काय होतं?
हो,
त्या पुन्हा जिवंत होऊ शकतात का आपल्या ट्रीटमेंटने?
हां, आपल्या उपचारानं जसं आपण बघितलं की लिव्हर डॅमेज झाल्यामुळं पेशंटला लक्षणं दिसतात, सायन्स आणि सिम्पटम दिसतात.
हं. बरोबर आहे. हां.
सिम्पटममध्ये मी एक समजा महत्त्वाचं लक्षण सांगितलं की त्याचं अंग पिवळं दिसतंय, म्हणजे काय दिसतंय, तर पेशंटला कावीळ असेल म्हणजे बिलिरुबिन त्याचं नॉर्मल लेवलच्या वरती असेल, दोन तीन चार पाच पुढं दहा पन्नास, आणि पन्नासपर्यंतचा पेशंट आम्ही एक ट्रीट केला आहे ओ पी डी बेसिस ट्रीटमेंटवर.
बरोबर. हं, हं. हं. हं, हं.
तर अशा वेळेला काय होतं, पेशंटचं अंग पिवळं दिसतंय.
हो.
आपल्या उपचारानं पेशंटचं अंग पिवळं जे आहे त्याचे तो नॉर्मल कलरकडे यायला लागतो, त्वचेचा कलर नॉर्मल व्हायला लागतो.
हां.
अधिक आपल्याला जे वाढलेलं बिलिरुबिन आहे ते नॉर्मल दिसायला पाहिजे.
बरोबर आहे.
ह्याचा अर्थ ते लिव्हर सेल्स हे रिजनरेट व्हायला लागलेले आहेत.
बरोबर आहे.
पोटामध्ये पाणी असेल, असायटिस असेल, ते असायटिस नाहीसं व्हायला पाहिजे, not by external means, म्हणजे पाणी न काढता, डायुरेटिक न देता आपल्या औषधांना ज्या वेळेला पाणी निर्माण होणं बंद होईल त्यावेळेला त्याच्या पोटातलं पाणी निघून जाईल.
हं, हं. हं. हां. हं.
पाणी निर्माण होणं कधी बंद होईल? लिव्हर काम करायला लागल्यावर, त्याचे सेल्स रिजनरेट झाल्यावर.
हां. बरोबर आहे.
म्हणजे रिपोर्टमधनं पण आपण समजू शकतो की याचं लिव्हर, या पेशंटचं लिव्हर हे रिजनरेट व्हायला लागले.
हो.
अजून कसं दिसू दिसेल आपल्याला, तर स्प्लीनचा आकार वाढलेला असतो खूप, सतरा अठरा वीस सेंटीमीटरपर्यंत, बावीस सेंटीमीटर स्प्लीनचा आकार वाढतो.
हं, हं. बरं.
तो स्प्लीनचा आकार हळूहळू पूर्ववत नॉर्मल व्हायला यायला लागतो.
हां, हां. अच्छा.
ज्या कोलॅटरल दिसतात, व्हेनस कोलॅटरल्स म्हटलं जातं स्प्लीन आणि आजूबाजूला, त्या व्हेनस कोलॅटरल्स नाहीशा होतात.
हं, हं, हं.
पोर्टल हायपरटेन्शनमुळे बऱ्याच वेळेला पोर्टल थ्रोम्बोसिस असतो, पोर्टल व्हेन थ्रोम्बोसिस, तो थ्रोम्बस गेलेला दिसतो.
हं, हं, हं.
इव्हन एक्स्ट्रीम केसेसमध्ये बर्ड चियारी सिंड्रोमची एक केस आम्ही काही महिन्यापूर्वी ट्रीट करत होतो, त्यावेळेला अजून अंडर ट्रीटमेंट पेशंट आहे, त्याच्यामध्ये इन्फेरियर व्हेना कॅवामध्ये चार सेंटीमीटर लांबीचा थ्रोम्बस होता लहान मुलामध्ये, त्या तो थ्रोम्बस आपल्याला आश्चर्य वाटेल दोन महिन्यामध्ये गेलेला दिसला.
अच्छा. हां, हां. अच्छा.
या प्रकारे असे चेंजेस दिसतात की ज्या चेंजेसनुसार आपण सांगू शकतो की लिव्हर ह्याचं रिजनरेट व्हायला लागले त्या पेशंटचं आपल्या मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचार पद्धतीमुळे.
अच्छा, म्हणजे खरं तर Liver Cirrhosis हा जो आजार आहे तो डिजनरेटिव्ह आजार म्हणून गणला जातो, पण ह्या आजारामध्ये देखील मॉडर्न होमिओपॅथीने अतिशय उत्तम असे रिझल्ट्स आपल्याला मिळू शकतात. Liver Cirrhosis बद्दल आपण आणखी जाणून घेणार आहोत, त्याचप्रमाणे मॉडर्न होमिओपॅथीने बऱ्या झालेल्या रुग्णांविषयी देखील आपण जाणून घेणार आहोत, पण आता थांबतो एका छोट्याशा विश्रांतीसाठी.
आरोग्याचं मॉडर्न युग.
नमस्कार, आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात विश्रांतीनंतर सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मॉडर्न होमिओपॅथीमध्ये ट्रीटमेंट घेतलेल्या पद्मावती इंगळे यांना Liver Cirrhosis झाला होता आणि काही महिन्यातच त्या ह्या Liver Cirrhosis मधून कशा मुक्त झाल्या याचा अनुभव जाणून घेऊया त्यांच्याकडूनच.
पद्मावती इंगळे, वय पंच्याहत्तर वर्षे, राहणार बारामती. मॉडर्न होमिओपॅथीमध्ये येण्यापूर्वी यांना सतत पोटात दुखणे, उलटी येणे, मळमळ होणे, पोटात गच्च राहणे, भूक न लागणे इत्यादी तक्रारी होत होत्या व त्यांना त्याचा खूप त्रास होत होता.
ऑगस्ट दोन हजार सतरा मला पोटात दुखायला लागलं, मळमळ व्हायला लागली, काही वेळेला उलटीचे संभव व्हायचा आणि त्यामुळं जेवण जात नव्हतं. जेवण जात नव्हतं म्हणून आम्ही इथल्याच डॉक्टरांना, बारामतीतल्याच डॉक्टरांना दाखवलं. तेव्हा त्यांनी सांगितलं सोनोग्राफी करा. सोनोग्राफी केली. सोनोग्राफीत हा पोट पोटाचा प्रॉब्लेम निघाला. म्हणाले लिव्हरचा काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्यामुळं तुम्ही चांगल्या डॉक्टरांचं औषध घ्या.
त्यांनी ऑगस्ट दोन हजार सतरामध्ये स्थानिक तज्ज्ञांकडे तपासणी केली असता त्यांना कावीळ झाल्याचे सांगितले.
सोनोग्राफी केली तर त्याच्यामध्ये लिव्हर सिरोसिसचा प्रॉब्लेम आहे असं निदान झालं.
त्यांनी प्रचलित उपचार पद्धतीत खूप उपचार घेतले, परंतु त्यांच्या तब्येतीत काहीच सुधारणा होत नव्हती. यानंतर तज्ज्ञांनी सोनोग्राफी रिपोर्ट काढले असता रिपोर्टमध्ये early change of cirrhosis, mild portal hypertension म्हणजेच लिव्हर सिरोसिसचा आजार झाल्याचे दिसून आले. पद्मावती इंगळे यांच्या नातेवाईकांनी दुसरे कोणतेही उपचार न घेता लगेच त्यांनी सप्टेंबर दोन हजार सतरामध्ये मॉडर्न होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केले.
मग आम्ही माने डॉक्टरांची औषधं चालू केली पुढच्या महिन्यापासून.
मॉडर्न होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केल्यानंतर त्यांना अगदी काहीच दिवसात फरक पडला. त्यांना होणारा त्रास हळूहळू कमी होत गेला.
दोन महिन्यात मला जरा फरक पडायला लागला. आता तर सगळं ओकेच आहे. मळमळ होत नाही, पोट दुखत नाही, वेळच्या वेळेला जेवण नाश्ता सगळं होतं आणि त्यामुळं काहीच त्रास होत नाही.
डिसेंबर दोन हजार अठराच्या रिपोर्टनुसार टोटल बिलीरुबिन शून्य पूर्णांक चार, डायरेक्ट शून्य पूर्णांक शून्य शून्य, इनडायरेक्ट शून्य पूर्णांक दोन, एस जी पी टी तीस, एस जी ओ टी एकवीस होते. त्यांचे वजन वाढले, भूक लागू लागली, पोट गच्च होणे बंद झाले.
आता त्यांना कुठली मळमळ नाही, त्रास नाही, पोट दुखत नाही, कुठलीच तक्रार त्यांची आता राहिलेली नाही.
जून दोन हजार अठराच्या सोनोग्राफी रिपोर्टनुसार त्यांचा आजार बरा झाल्याचे दिसून आले. पद्मावती इंगळे यांना पूर्वी होणारे सर्व त्रास बंद झाले असून ते मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत.
माने डॉक्टरांची औषधं घेतल्यामुळं मला कुठेही ॲडमिट व्हावं लागलं नाही. घरच्या घरीच बसून औषधं घेतली आणि त्यामुळं चांगलाच परिणाम झाला आणि आता मी व्यवस्थित आहे. ज्या पेशंटना असा त्रास होत असेल त्यांनी माने डॉक्टरांचे औषधं घेऊन त्यांनाही असाच चांगला हे उपयोग होईल.
औषध घेण्याची पद्धत अगदी सोपी आहे. घर बसल्या आपण औषधं घेऊ शकतो. लिक्विड स्वरूपात औषधं आहेत आणि कुठेही ॲडमिट व्हायची आवश्यकता नाही, कुठलेही इंजेक्शन्स नाही, काही नाही. ज्या पेशंटला लिव्हर सिरोसिसचा त्रास आहे किंवा लिव्हर संबंधी कुठलेही आजार आहेत तर त्यांनी जरूर ह्या डॉक्टरांची औषधं घेऊन आपल्याला लाभ करून घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करते.
पद्मावती इंगळे यांना लिव्हर सिरोसिसमध्ये मॉडर्न होमिओपॅथीने कशा प्रकारे फायदा झाला हे आपण पाहिलं. त्यांच्या केस स्टडीविषयी आणखी आपण जाणून घेणार आहोत, त्याचप्रमाणे लिव्हर सिरोसिसबद्दलही आणखी माहिती करून घेणार आहोत कार्यक्रमातून. आत्ता थांबतो एका छोट्याशा विश्रांतीसाठी.
आरोग्याचं मॉडर्न युग.
नमस्कार, आरोग्याचं मॉडर्न युग ह्या कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत करते. आत्ताच आपण पद्मावती इंगळे यांचा अनुभव ऐकला. मॉडर्न होमिओपॅथी या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट ह्या उपचार पद्धतीमध्ये त्यांनी उपचार घेतले आणि त्यांच्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडून आले. डॉक्टर, मला असं सांगा की जेव्हा ह्या तुमच्याकडे आल्या होत्या पद्मावती इंगळे, तेव्हा पेशंट आणि त्यांचे नातेवाईक तर ह्यांचे काय अनुभव होते सुरुवातीला?
पद्मावती इंगळे या ज्या पेशंट आहेत त्यांना लिव्हर सिरोसिस झाल्यानंतर त्या ताबडतोब आपल्याकडे आल्या. कन्व्हेन्शनल उपचार घेत बसल्या नाहीत, कारण त्यांना आपल्याविषयी आधी माहिती होती.
हम्म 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 बरं.
त्यांचे काही रुग्ण आपल्या इथून बरे होऊन गेलेले होते, ती माहिती त्यांना असल्यामुळं त्या डायरेक्ट आपल्याकडे आल्या.
हम्म
त्या आपल्याकडे डायरेक्ट आल्यामुळं त्यांचा मनस्ताप आणि त्यांचा अनावश्यक खर्च वाचला.
खरंय.
त्या ज्यावेळेला आपल्याकडे आल्या त्यावेळेला त्यांना पोटामध्ये पाणी होणं, पोट गच्च होणं, पोटामध्ये गॅसेस भरपूर होणं, संडास आणि उलटी वाटे रक्त पडणं आणि हातापायाला सूज येणं ही लक्षणं प्रामुख्याने दिसून येत होती.
हम्म
लिव्हर फंक्शन टेस्ट त्यांचे डिरेंज झालेले होते. दोन आठ सतराला त्यांचा जो सोनोग्राफी रिपोर्ट आहे त्या सोनोग्राफी रिपोर्टनुसार early changes of liver cirrhosis with portal hypertension and splenomegaly असं दिसून आलेलं होतं.
बरं.
Changes in gastric antrum and colon असं पण त्या रिपोर्टमध्ये होतं आणि त्यांचं एल एफ टी हे डिरेंज झालेलं होतं.
हम्म हम्म
आपल्याकडं आल्यानंतर त्यांना त्यांनी सांगितलं की उपचार सुरू केल्यानंतर पहिल्या आठ दहा दिवसामध्येच फरक दिसला.
बरं.
जो त्रास होतो तो त्यांना तो कमी व्हायला लागला, भूक लागायला लागली, ताप कमी व्हायला लागला, हातापायची सूज कमी यायला लागली.
हम्म
त्यांचे एल एफ टीज फार डिरेंज झालेले नव्हते, पण त्यांची लक्षणं जी होती ती लिव्हर सिरोसिसची पूर्णपणे, जसं आपण सोनोग्राफी बघितली, सोनोग्राफीमध्ये त्यांचे लिव्हर सिरोसिसची लक्षणं दिसत होती, तर त्यांना हा फरक पडत गेला.
बरं. हां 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 बरोबर आहे.
तीन आठ दोन आठ सतरापासूनच्या रिपोर्टनंतर आणि आताच्या रिपोर्टमध्ये त्यांना खूप फरक दिसतो. आताचं जे आहे अठ्ठावीस जून अठराला पण पुन्हा सोनोग्राफी काढली, त्यामध्ये लिव्हर हे नॉर्मल साईजचं आहे, स्प्लीनचा आकार नॉर्मल आलेला आहे, कुठल्याही प्रकारे पोटात असायटिस नाही आहे आणि आता त्यांना कुठलाही त्रास नाही आहे.
बरं. हम्म हम्म ओके.
त्यांचं वजन वाढलेलं आहे, भूक लागते, मळमळ, पोट गच्च होणं, हातापायाला सूज येणं हे बंद झालेलं आहे.
बरं. हम्म हम्म
त्या दुसऱ्या महिन्यापासून नॉर्मल सगळं काम करतात घरातलं.
वा, म्हणजे त्या लवकर आल्या आणि त्यामुळे त्यांना दोनच महिन्यात त्या पूर्णपणे पूर्ववत झाल्या.
हां हां दुसऱ्या महिन्यापासूनच त्यांना बरं, दोन महिन्या महिन्यापेक्षा दुसऱ्या महिन्यापासून त्यांना बरं वाटायला लागलं.
अच्छा, दुसऱ्या महिन्यापासूनच बरं वाटायला.
हां, बरं व्हायला लागलं.
बरोबर आहे. सर, हे जेव्हा उपचार आपले चालू असतात तेव्हा काही पथ्य पाणी देखील पेशंट्सनी पाळणं आवश्यक आहे?
हां, पथ्यपाणी पाळणं हे आवश्यक आहे.
लिव्हरच्या आजारामध्ये आपण बघितलं की बिलिरुबिन जास्त वाढते, त्यामुळे तेलकट पदार्थ जे आहेत त्या तेलकट पदार्थापासून लांब राहायला पाहिजे.
हां. अच्छा.
साधं जेवण खायला पाहिजे, ज्याला सात्विक आहार असं म्हटलं जाते.
हम्म हम्म.
मांसाहारी जेवणापासून लांब राहायला पाहिजे, म्हणजे मटण आणि चिकनचा उपयोग खाणं पूर्णपणाने टाळलं पाहिजे.
हम्म. बरं.
पण त्यामध्ये नॉनव्हेज खायचं असेल तर फिश आणि एगला आपण परमिट करतो, खाऊ देतो.
ओके.
एग आणि फिश ते पेशंट खाऊ शकतो.
हम्म हम्म.
जर सूज येत असेल, पोटात पाणी असेल, छातीत पाणी होत असेल तर पाणी कमी प्रमाणामध्ये प्यायला पाहिजे. ते पण नंतर पाणी वाढवू शकतो आपण, ज्यावेळेला सूज जाईल पूर्णपणानं, पाणी होणं पूर्ण जाईल, त्यानंतर पेशंट नॉर्मल पाणी पिऊ शकतो.
हम्म हम्म. बरं.
अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, असायटिस आणि प्लुरल इफ्युजन असल्यामुळं जेवणामध्ये मिठाचं प्रमाण कमी ठेवणं गरजेचं आहे.
हम्म. ओके.
म्हणजे साधारणपणे दोन ते तीन चिमूट मीठ रोजच्या जेवणामध्ये, म्हणजे एका जेवणामध्ये साधारणपणे एक चिमूट म्हणजे एक ग्रॅम एवढंच मीठ घ्यायला पाहिजे.
हम्म हम्म. हम्म.
त्या मिठामध्ये पण आम्ही सैंधव मीठ वापरायला जास्त प्रेफरन्स देतो. सौ सैंधव किंवा ज्याला शेंदेलोण असं म्हटलं जातं मराठीमध्ये, ते मीठ खायला पाहिजे.
हम्म हम्म.
रुग्णांना आम्ही आयोडीनयुक्त मीठ टाळायचा पण सल्ला देतो की सैंधव मीठ जे आहे, खनिज मीठ जे आहे तेच खायला पाहिजे.
बरं.
अशा प्रकारचं पथ्य पाळायला लागतं.
बरोबर आहे. आता ही जी सगळी पथ्य आहेत ती खरं तर थोड्या काळासाठीच असतात आणि ती रुग्णांनी पाळणं खूप गरजेचं असतं, म्हणजे ते लवकर बाहेर येऊ शकतात.
हो हो, गरजेचं आहे. हो हो. अजून एक पथ्य महत्त्वाची गोष्ट आहे, जर समजा अल्कोहोलिक Liver Cirrhosis असेल तर पेशंटनं दारू पूर्ण बंद करायला पाहिजे.
हम्म. हां.
तंबाखूची जर सवय असेल तर तंबाखू खाणं पण बंद किंवा सिगारेट ओढणं पण बंद करायला पाहिजे.
बरोबर आहे. सर, ह्याच्यामध्ये आपण बघतो की जेव्हा प्रचलित उपचार पद्धती आहे तर प्रचलित उपचार पद्धतीमध्ये बऱ्याचदा असं म्हटलं जातं की लिव्हर सिरोसिसला काहीही ट्रीटमेंटच नाहीये आणि मॉडर्न होमिओपॅथीमध्ये आपण बघतो की खूप छान रिझल्ट्स आपल्याला दिसतात.
हो हो हो
तर काय फरक आहे या ट्रीटमेंट्समध्ये?
हो हो. प्रचलित उपचार पद्धती ही सिम्टमॅटिक उपचार पद्धती आहे. म्हणजे इतर आजारांमध्ये पण प्रचलित उपचार पद्धतीमध्ये लक्षणावर उपचार केले जातात, त्याला सिम्टमॅटिक किंवा लाक्षणिक उपचार पद्धती म्हटलं जाते.
हम्म.
मॉडर्न होमिओपॅथीचं ब्रीद वाक्य आहे क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट.
हो.
आपण काय करतो, रुग्णाच्या आजाराच्या मुळाशी जातो आणि जे पॅथॉलॉजिकल चेंजेस आहेत ते मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचाराने रिव्हर्स होताना दिसतात आपल्याला, जे रिपोर्टमध्ये पण दिसतात आणि रुग्णामध्ये पण दिसतात.
हां.
चेंजेस रिव्हर्स झाल्यामुळं पेशंट हा नॉर्मल लाईफ किंवा तो पेशंट आहे हेच विसरून जातो, तो जगतो.
हां.
हा प्रचलित उपचार पद्धतीमध्ये आणि मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचार पद्धतीमध्ये फरक आहे.
बरोबर आहे. जेव्हा आपण म्हणतो की असाध्य आजार तेव्हा अनेक म्हणजे शारीरिक दुखणी असतात, मनाचं खचलेपण असतं, सगळं असतं, याबरोबर एक आर्थिक चणचण पण लोकांना जाणवते, कारण खूप खर्च होत असतो, विशेषतः जेव्हा हॉस्पिटलमध्ये ॲडमिशन करायचं असतं तेव्हा.
हो.
तर खर्चामध्ये काय फरक असतो म्हणजे प्रचलित उपचार पद्धती आणि मॉडर्न होमिओपॅथीमध्ये?
पद्मावती इंगळे यांच्या केसवरून आपल्या लक्षात काय आलं की त्या आजार झाल्या झाल्या, डायग्नोसिस झाल्या झाल्या आपल्याकडे आल्या, त्यामुळे त्यांना एकदा सुद्धा हॉस्पिटलाइज व्हायला लागलं नाही.
हां. बरोबर आहे. हम्म.
म्हणजे हॉस्पिटलायझेशन जो खर्च आहे पुण्यासारख्या ठिकाणी दिवसाला साधारणपणे वीस पंचवीस ते तीस हजार रुपये किंवा जास्तसुद्धा, तो खर्च पूर्ण वाचला, मनस्ताप वाचला, इंजेक्शन टोचून घेणं, सलाईन लावून घेणं, अगदी व्हेंटिलेटरवर जाणं हे सुद्धा होतं या आजारामध्ये, ते सगळं वाचलं.
हम्म. खरंय. हम्म, हम्म.
आणि घरी राहून त्यांच्या लोकांमध्ये, फॅमिलीमध्ये राहून त्या औषधं खाऊन बऱ्या व्हायच्या दिशेनं आता निघालेले आहेत.
बरोबर आहे.
आणि त्यांचे सगळेच रिपोर्ट आता नॉर्मल आहेत एक वर्षानंतर साधारणपणे.
बरोबर. आणि मग ही जी औषधं असतात, जी औषधं तुम्ही देता, तर ती फक्त तोंडाने घ्यायचीच औषधं असतात की त्याच्यामध्ये आणखी काही सलाईन किंवा असं काही असतं?
नाही, सलाईन वगैरे होमिओपॅथीमध्ये काही येत नाही, फक्त तोंडात घ्यायची औषधं असतात.
हम्म, हम्म, हम्म.
मॉडर्न होमिओपॅथीची औषधे लिक्विड फॉर्ममध्ये असतात. एक चमचाभर पाणी आणि त्यात टाकलेले काही थेंब एवढंच औषध असतं एका वेळचं.
हम्म.
दिवसातनं पाच ते सात वेळेला ती घ्यायला लागतात. म्हणजे औषध घेणं इझिली पॅलेटेबल आहेत, खूप सोपं आहे.
अच्छा. हां.
कुठल्याही प्रकारचे इंजेक्टेबल्स आपल्याकडे काहीही नाहीत होमिओपॅथिक ट्रीटमेंट असल्यामुळे.
बरोबर आहे. म्हणजे घरच्या घरी सगळ्यात मुख्य म्हणजे उपचार हे होऊ शकतात.
हो, घेऊ शकतो.
खूप छान वाटलं सर हे ऐकून, पेशंटचे प्रत्यक्ष अनुभव देखील ऐकले आणि तुम्ही हे देखील सांगितलं की जे पॅथॉलॉजिकल जे बदल झालेले आहेत की जे जनरली असं म्हटलं जातं की त्याला काहीही उपाय नाही, अशा आजारांना आपल्या ट्रीटमेंटनी, मॉडर्न होमिओपॅथीनी एक नवीन दिशा दिलेली आहे, एक नवीन आशा दिलेली आहे सर्व रुग्णांसाठी. खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी. आज आपण Liver Cirrhosis या आजाराबद्दल जाणून घेतलं. लिव्हर सिरोसिसचे खरं तर आणखीही बरेच रुग्ण आहेत की ज्यांना मॉडर्न होमिओपॅथीने खूप छान फरक पडलेला आहे, त्यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे लिव्हर सिरोसिसबद्दल देखील आणखी बोलणार आहोत पुढच्या भागात. आता इथेच थांबतोय. नमस्कार.
आमचा पत्ता modern homeopathy research and treatment centre, E ward, Gita मंदिर जवळ, कावळा नाका, कोल्हापूर चार एक सहा शून्य शून्य तीन. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी आमच्या खालील केंद्रावर संपर्क करा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या सात शून्य तीन आठ आठ तीन तीन आठ आठ एक. संपर्क क्रमांक नऊ सात तीन शून्य तीन तीन नऊ शून्य शून्य नऊ किंवा नऊ तीन सात दोन सात दोन आठ शून्य शून्य नऊ. आमचा टोल फ्री क्रमांक आहे एक आठ शून्य शून्य एक दोन एक आठ शून्य शून्य नऊ. Website W W W dot modern homeopathy dot com. आमचा ईमेल I D आहे contact at the rate modern homeopathy dot com.
आरोग्याचं मॉडर्न युग.